पुण्यामध्ये बघा, कपड्याचं दुकान पाच ते दहा लोक असे आहेत, ते फक्त इंस्टाग्रामला प्रसिद्ध आहेत, त्यांचं कापडाचं दुकान लय चांगलं चालायलंय. आळंदीमध्ये दोन तीन दुकानं झाले तसे. हॉटेल त्याच चालतं जो सोशल मीडियावर आहे, यावंच लागतंय. बोकड सगळं शुद्धच असतं हो, लक्षात ठेवा. बोलणाराचं जग आहे. तो बिचारा म्हणत नाही बसला माझा अवतार असा, मी कसा सोशल मीडियाच्या समोर येऊ. जसे आहात तसे समोर या गड्या. पण तुम्ही सोशल मीडियावर आलं पाहिजे. तुमचा मोबाईल तुमच्यासाठी वरदान आहे. तुमचा मोबाईल तुम्ही शाप ठरवलाय, मोबाईलच बघत बसतात बिनकामाचे स्टोऱ्या, स्टोरी डीपी बघतो दुसऱ्याचा, फाडू फाडू असा डबल डबल टच करू करू. अरे दुसऱ्याचा डीपी बघणारा, दुसऱ्याची स्टोरी बघून, दुसऱ्याचा डीपी ठेवून, दुसऱ्याचं स्टेटस ठेवून आपलं स्टेटस निर्माण होणार नाही गड्या. स्वतःच स्टेटस निर्माण करायचं असेल तर स्टेटसला सोबतील अशी वाक्यरचना तुम्ही केली पाहिजे, असं भाषण तुमचं असलं पाहिजे. का बरं एखाद्याचं भाषण ऐकण्यासाठी पंचवीस तीस हजार देतात, त्याला पैसे देतात. उदाहरणार्थ आम्ही व्याख्याते लोक, आम्हाला व्याख्यान प्रवचन कीर्तनाला पंचवीस तीस हजार लोक देतात आणि बोलवतात. आणि त्याच आमच्या व्याख्यानात एखादा माणूस येतो गावातला आणि म्हणतो मला ना या व्याख्यात्यांच्या समोर पाच मिनिटं बोलायची संधी द्या. लोक काय म्हणतात, नको नको गप, उगा इज्जत घालशील, गप बस. ते फुकट बोलणार आहे, पाचच मिनिटं बोलतो म्हणतंय, त्याला फुकटही संधी नाही. लक्षात ठेवा, त्याला फुकटही संधी नाही. आम्हाला त्या तासभर बोलण्याचे पंचवीस तीस हजार लोक लोक देतात का? वक्तृत्व, मी वक्तृत्वाला महत्व दिलं म्हणून पुढे गेलो. आणि विचार बदला, सगळं जग बदलतं. बुरसटलेले विचार बंद करा गड्या हो, सगळं तुमच्या विचारावर अवलंबून असतं. श्रीमंत माणूस श्रीमंत का, ज्ञानी माणूस ज्ञानी का, प्रसिद्ध माणूस प्रसिद्ध का? आणि गावाकडला अगदी अज्ञान माणूस, अप्रगतशील माणूस, काहीच प्रगती नाही, प्रचंड गरिबी, असं का? याला कुणी जबाबदार नाही बरं, अजिबात नाही. तोच माणूस त्या गोष्टीला जबाबदार आहे. माझी प्रगतीच होत नाही राजकारणामध्ये, मग तुम्ही कोणाला तरी जबाबदार धरता, अमक्यानं मला खाली ओढलं. अजिबात नाही. खाली ओढणारे तर पाहिजेत गड्या. पतंगाची दोरी जर खाली ओढणारा असला तर पतंग वर जातो. खाली ओढणारे जेवढे जास्त तेवढी तुमची प्रगती जास्त. पण तुम्ही खाली ओढणाऱ्याकडे लक्ष देताय, तो मला आडवा येतो, नाहीतर मी पुढे गेला असतो. चूक. माझं राजकीय वातावरण मला चांगलं नव्हतं, नाहीतर मी पुढे गेला असतो. चूक.
माझी आणखीन प्रगती झाली असती, माझे वडील असे होते, चूक, माझा भाऊ तसा होता, अजिबात नाही. तुझ्या आयुष्यात तुला बिघडवणार कोणीच नसतं. उगाच टेपूर मित्रावर ठेवायचं नाही. तुला बिघडवणारही कोणी नाही आणि तुला घडवणारही कोणी नाही. तुला बिघडवणारे तुझे विचार आहेत आणि तुला घडवणारे सुद्धा तुझेच विचार आहेत. आणि म्हणून वामनराव पै म्हणतात, तूच आहेस तुझ्या जीवनाचा, तू एकटा शिल्पकार आहे. तू ठरव तुला घडायचंय का बिघडायचंय. तुला रोखण्याचा प्रयत्न कुणीच करू शकत नाही. फक्त समाजातल्या निगेटिव्ह गोष्टीकडे पाहून, निगेटिव्ह लोकांकडे पाहून तू निगेटिव्ह होऊ नको. तू स्वतःला पॉझिटिव्ह कर, तू तुला एनर्जी दे, सेल्फ मोटिवेशन कर. काहीच गरज नाही माणसाला बाह्य मोटिवेशन घ्यायची. तो स्वतः आतून जर मोटिवेट झाला ना तर बाह्य मोटिवेशनाची गरज नाही. एडिसनला सांगितलं होतं गुरुजींनी, एडिसनच्या आईला सांगितलं होतं गुरुजींनी. गुरुजी बोलले, तुमच्या लेकराला शाळेतून घेऊन जा, शिकवण्यात काय अर्थ नाही, कारण मी काय सांगतोय त्याला काही कळत नाही, त्याला काही बुद्धी नाही, त्याला शिकून काही उपयोग नाही, शिकण्यालायक त्याची बुद्धी नाही, त्याला शाळा शिकू नका. तसंच आईनं मनात ठेवलं. घरी आली, लेकराला सांगितलं, बाळा उद्यापासून शाळेत जायचं नाही. आईच्या डोळ्यात पाणी आलं, माझं लेकरू उद्यापासून शाळेत जाणार नाही. एडिसन बोलला, आई का ग रडतेस का आणि मला शाळेत का जाऊ नको म्हणतेस? बाळा, कारण शाळेत तुला शिकवण्यासाठी तेवढी पात्रता कुणाचीच नाही, तू प्रगल्भ बुद्धिमत्ता तुझ्याकडे आहे, तुला शाळेत जायची गरज नाही. बस बस तेवढाच लेकराला बस झालं. आणि इतका मोटिवेट झाला ना एडिसन, मी काहीतरी वेगळं करणार आहे, सगळं जग शाळेत जात आहे, मी नाही शाळेत जात, माझ्याकडून काहीतरी वेगळं घडणार आहे. बस इतकं इतकं सेल्फ मोटिवेट झाला ना तो, त्यानं शेवटी कशाचा शोध लावला? लाईटचा शोध लावला. हो, शाळा सगळं देते, मी पास झालो तर माझं काहीतरी खरंय, नाही तर काहीच खरं नाही, असलं डोक्यातून काढून टाका. शिक्षणाचं साधन आहे ते फक्त. शिकू नका म्हणत नाही, पण फक्त मार्क मेमो म्हणजे शिक्षण ही संकल्पना, हे विचार आहेत ना, काढून टाका. अण्णाभाऊ साठे कितवी शिकले?
अरे मराठी एम ए झालेल्या माणसाला कळणार नाही एवढं साहित्य दीड दिवस शिकलेल्या माणसानं लिहावं, दीड दिवस शिकलेल्या माणसानं लिहावं. शाहिरीतून पोवाड्यातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जगात घेऊन जावा. तुमचं बोलणं तुम्हाला मोठं करतं. जगातले सगळे महापुरुष बोलत होते, महापुरुष झाले. सगळे नेते बोलतायत ते नेते झाले. जे बोलत नाहीत ते कार्यकर्ते झाले. कार्यकर्त्यातला नेत्यातला सगळ्यात मोठा फरक, नेता बोलत असतो, कार्यकर्ता ऐकत असतो. नेता वेगळ्या वाटेनं जातो, कार्यकर्ता रुळलेल्या वाटेनं जातो. फरक बघा ना. नेता कोण? ज्याचे इन्कमिंग कॉल जास्त तो नेता, आणि ज्याचे आउटगोईंग कॉल जास्त तो कार्यकर्ता. कळलं का? मला एक जण म्हणलं, बरं बघा, म्हणलं माझे तर इन्कमिंगच कॉल आहेत, मग मी नेता आहे का? मी म्हणलं कसं काय एवढे? ते म्हणलं बऱ्याच जणांचे पैसे आहेत आपल्याकडे, कोणाचे दिले नाही. कॉल पैशाचे नसावात एवढंच. कार्यकर्ता कार्यकर्ता हे जे वलय ना, हा जो पिंजरा आहे ना, हा तोडून जो बाहेर जातो तो नेता. आणि त्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे तुमच्याकडं दुसरं भांडवल कमी लागतो, वक्तृत्व. वक्तृत्व तुमच्याकडे असलं की वक्तृत्वाचं मुख्य भांडवल करायचं. वक्तृत्व तुमच्याकडे ना, बस त्याचंच मुख्य भांडवल करायचं. मग मी काय करतो वक्तृत्व, तुम्ही म्हणता नाही नाही वक्ता दसरेसू, काही नाही हो, काळ बदललाय, आता कुणी बी बोलायला लागलंय. कोण म्हणतो तुम्ही राईटच बोललं पाहिजे तर लोक स्वीकारतील? तुम्ही फक्त बोलले पाहिजे, लोक स्वीकारायला तयार आहे. सध्याचा काळ असा आहे. एक काळ असा होता, वक्ता दसरेसू, व्याख्यान ऐकण्यासाठी लोक यायचे. प्रगल्भ विचाराचा वक्ता असावा लागायचा, ऐकणाऱ्यांची पातळी तशी होती, बोलणारा तसा असावा लागायचा. आता ऐकणारे आणि पाहणारे हातात मोबाईल घेऊन बसलेत, फक्त बोलणारे पाहिजेत. स्क्रोल करत करत तुम्ही आलात, तुम्ही पुन्हा पुन्हा दिसलात की बस जगाला कळालात की काम झालं. काही बी करा, प्रसिद्ध व्हा. मी कसे बी प्रसिद्ध झालेल्या लोकांचे दुकान चाललेलं बघतोय. कसे बी झाले, चांगल्या कामातून बी झाले, काही वाईट कामातून प्रसिद्ध झाले, पण त्यांचं नाव झालं गड्या. पण वक्तृत्वातून जर नाव झालं ना तर चांगल्या मार्गाने नाव होईल आणि अविरत टिकल. आणि वक्तृत्वाचा आनंद आहे ना तो सगळ्यात मोठा आनंद आहे. मी मोबाईल घेतला ना, त्याचा आनंद किती दिवस हो? महिना दोन महिने, नंतर लगे महिना दोन महिन्यानंतर त्या फिलिंग नाही राहत. गाडी घेतली तर आनंद किती वर्ष सहा महिने.
वॉरंटी संपली, आनंद संपला. घर बांधलं, आनंद चार दोन वर्ष. तर चांगलं भाषण वेळोवेळी होत राहिलं, आनंद शेवटपर्यंत.